नमस्कार मित्रांनो, एखाद्या देशासाठी त्याचं परराष्ट्र धोरण जे काही आहे तर ते नेहमीच एक महत्त्वाचं असं धोरण ठरतं. त्यातल्या त्यात भारतासारख्या देशाच्या शेजारी जे काही देश आहेत तर या देशांमध्ये अस्वस्थता असताना भारताला तरी निदान या सगळ्या शेजाऱ्यांसोबत संबंध जे काही आहेत तर ते सुरळीत ठेवणं अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण नेहमी म्हटलेलंच असतं, जेव्हा शेजारी अस्वस्थ असतो तेव्हा तो तुम्हाला स्वस्थ बसू देत नाही. याचा प्रत्यय आपल्याला नेहमीच आलेला आहे. जेव्हा पाकिस्तानमध्ये, बांगलादेशमध्ये अस्वस्थता राहते, तिथं हिंसाचार होतो, तेव्हा त्याचा परिणाम जो काही आहे तर तो आपल्याला भोगावा लागतो. दुर्दैवानं सध्या आपल्या शेजाऱ्यांशी संबंध बऱ्यापैकी आपले बिघडलेले दिसतात. याच्यामध्ये आपली चुकी कमी, पण तिथली अस्वस्थता, तिथलं राजकारण, चीन, अमेरिका यासारख्या देशांचा त्या संबंधित आपल्या शेजारी देशांमध्ये होणारा हस्तक्षेप याचा परिणाम जो काही आहे तर तो भारताच्या शेजाऱ्यांसोबत बिघडलेल्या संबंधामध्ये आपल्याला पाहायला भेटतो. याचं अगदी ताजं उदाहरण म्हटलं तर भारत बांगलादेश संबंध. अगदी त्या ठिकाणी तिथला हिंसाचार या टोकाला गेलेला आहे की बांगलादेशच्याच लोकांनी त्या ठिकाणी तिथलं जे काही युद्ध स्मारक होतं एकोणीसशे एकाहत्तरच्या वेळेस एक स्मृती म्हणून तयार केलेलं, तर ते युद्ध स्मारक देखील तोडलेलं आहे. त्यासोबतच स्वतःच्या देशाच्या राष्ट्रपित्याच्या मूर्ती तोडण्यापर्यंत त्या लोकांची मजल गेलेली आहे. साधारणतः याच दृष्टीनं भारत मालदीव संबंध जे काही आहेत तर ते देखील साधारणतः सहा ते सात महिन्यापूर्वी प्रचंड बिघडले होते. त्याचं कारणही तसंच आहे. हे जे काही आहे तर हे मालदीवचे राष्ट्राध्यक्ष मोहम्मद मैजू. मित्रांनो, अगदी सुरुवातीपासूनच मैजू जे काही आहेत तर ते प्रो चायना आणि अँटी इंडिया म्हणून त्यांची त्या ठिकाणी ख्याती होती. पण मागच्या निवडणुकीमध्ये निवडून येण्यासाठी त्यांनी जे काही भारतविरोधी धोरण स्वतःच्या देशामध्ये वापरलं तर त्याला त्या ठिकाणी बऱ्यापैकी त्यांना यशही मिळालं. तिथल्या जनतेनं देखील त्यांच्या या धोरणाला, त्यांच्या या पॉलिसीला पाठिंबा दिला आणि मैजू पुन्हा एकदा सत्तेवर आले. अगदी सत्तेवर येत असताना इंडिया आउट सारखी कॅम्पेन जी काही आहे तर ती त्यांनी लीड केली होती. खरं तर भारत आणि मालदीव यांचे जे संबंध आहेत तर ते फार जुने. मालदीवला स्वातंत्र्य जे काही मिळालेलं आहे तर ते स्व सव्वीस जुलै एकोणीसशे पासष्टला मालदीव देखील ब्रिटिशांच्याच पारतंत्र्यामध्ये राहिलेला देश. त्यामुळं अगदी सुरुवातीपासूनच भारत आणि मालदीव यांच्यामध्ये सांस्कृतिक बंध आणि जे काही राजकीय बंध आहेत तर ते दृढ होतेच. स्वातंत्र्यानंतर देखील आपले हे संबंध जे काही आहेत तर ते सुरळीत होते, अगदी सलोख्याचे होते असे म्हणता येईल. त्याबद्दल देखील आपण या व्हिडिओमध्ये नंतरच बोलणारच आहोत. पण मोहम्मद मैजू यांनी सत्तेवर येत असताना चीनच्या त्या धोरणाला बळी पडून किंवा कदाचित त्यांची ती मजबुरी असावी, पण जे भारत विरोधी वक्तव्य केले होते, इवन त्यांच्या मंत्र्यांनी तर त्या ठिकाणी भारतीय पंतप्रधानांविषयी देखील गरळ ओकली होती, तर त्याला कदाचित तिथली जनता देखील बळी पडली आणि त्या जनतेनं मुइझूंना मोठ्या फरकानं विजयी केलेला आहे. मित्रांनो, त्यानंतर वाटलं होतं की भारत मालदीव संबंध कदाचित आता पूर्वीसारखे होण्यासाठी बराच वेळ द्यावा लागेल, पण आपल्या सुदैवानं सध्या आपल्याला एक उत्तम असे परराष्ट्रमंत्री लाभलेले आहेत, ते म्हणजे S Jaishankar. Doctor S Jaishankar जे काही येतं तर अगदी पाच सहा दिवसापूर्वी एक news आली की ते तीन दिवसांच्या दौऱ्यावर जात आहेत मालदीवच्या. दहा ऑगस्टला दहा ऑगस्ट दोन हजार चोवीसला त्या ठिकाणी त्यांची आणि राष्ट्राध्यक्ष मुइझू यांची भेट झालेली आहे आणि त्यावेळेस दोन्ही नेत्यांचे जे काही ट्विट आलेले आहेत तर त्यामुळं खरोखर त्या ठिकाणी भारताला एक सुखद धक्का बसलेला आहे. भारताच्या परराष्ट्र नीतीला एक खूप चांगला असा आशेचा किरण सध्या मिळालेला आहे, विशेषतः या दोन देशांच्या संबंधाच्या दृष्टीनं. आणि त्यामुळंच आपण असं म्हणू शकतो की भारत मालदीव संबंध जे काही बिघडले होते तर त्यामध्ये मालदीवला उशिरा सुचलेलं हे शहाणपण आहे. मुइझू जे काही म्हटलेले इथं तर त्यांच्या ट्विटमध्ये म्हटलेत की भारत हा नेहमीच आमचा त्या ठिकाणी क्लोज असा फ्रेंड राहिलेला आहे. म्हणजे अगदी यू टर्न त्यांनी घेतलेला आहे. निवडून येण्यासाठी त्यांची जी काही पॉलिसी होती आणि निवडून आल्यानंतर देखील त्यांनी जे काही हट्टीपणाचं धोरण राबवलं होतं, अगदी भारतानं गिफ्ट केलेल्या डॉर्नियर विमानांच्या मेंटेनन्ससाठी जो काही टेक्निकल स्टाफ होता किंवा जे काही मिलिटरी पर्सन होते तर त्यांचा असा हट्ट होता की हे मिलिटरी पर्सन तुम्ही वापस बोलवा. आता भर खरं तर भारतानं त्या ठिकाणी अगदी चांगले आणि उदात्त हेतूनं हे विमानं या देशाला दिले होते. विमानांचा फोटो देखील मी इथं घेतलेला आहे. मित्रांनो, या विमानांच्या माध्यमातून या छोट्याशा देशामध्ये विशेषतः जे काही पेशंट्स आहेत तर त्यांची ने आण केल्या जाते. ठीक आहे, मुइझूंनी एक धोरण राबवलं की या स्टाफच्या निमित्तानं भारत जो काही आहे तर मालदीवच्या या बेटांवर हेरगिरी करतो. याच्यामध्ये खरं तर तथ्य काहीही नाही आहे, पण भारतानं देखील एक समोपचाराचं धोरण आपल्याला घेतलेलं पाहायला भेटतं. जो काही टेक्निकल आणि मिलिटरी पर्सनल होते तिथले तर त्यांना वापस बोलवलं आणि पुन्हा एकदा त्या ठिकाणी साधारणतः महिना दोन महिन्यापूर्वीच एक पॉझिटिव्ह गोष्ट आपल्याला ऐकायला मिळाली. मुइझू जे काही आहे तर ते थोडेसे नरमले. आता ते नरमण्यामागचं कारण जे काही आहे तर हे देखील आपल्याला पाहायचं आहे. त्यांनी डॉर्नियर विमानांचा जो काही वापर बंद केला होता तर तो पुन्हा एकदा त्या ठिकाणी चालू केलेला आहे. आता ह्याच्या मागं काय कारण असू शकतं? मित्रांनो, ज्या इंडिया आउट कॅम्पेनच्या साहाय्यानं चायनाच्या त्या ठिकाणी बहकाव्यामध्ये येऊन या मुइझूंनी भारतविरोधी वक्तव्य केले होते तर त्याचे परिणाम जे काही आहेत तर त्यांना लवकरच बघायला मिळाले. अगदी याच काळामध्ये भारतीय पंतप्रधान जे काही येतं श्री नरेंद्र मोदी, तर त्यांनी लक्षद्वीपच्या बीचवरचा एक फोटो फक्त ट्विट केला आणि त्यावरून त्या ठिकाणी भारतीयांना योग्य तो संदेश गेलेला आहे. भारतीयांचा मा-, मालदीवमध्ये जे काही पर्यटक जातात तर त्यांच्यामध्ये एक मोठा असा वाटा असतो आणि त्याचे ताबडतोब परिणाम मालदीवला भोगावे लागले. मालदीवची जी इकॉनॉमी आहे अगदी लहान इकॉनॉमी आहे, साधारणतः एक सहा बिलियन डॉलरचे त्यांची जी डी पी असतो आणि ह्याच्यामध्येही त्यांचा जो काही मुख्य भर असतो तर तो पर्यटनावरचा. भारतीय पर्यटक तिथं जाणं बंद झालं आणि त्यामुळं एक जबरदस्त असा फटका जो काही आहे तर तो मालदीवला बसलेला आहे. आता या काळामध्ये खरं तर चायनाचे असे कोणते उपकार होते मालदीववर की ज्यामुळं मालदीवला भारतविरोधी त्या ठिकाणी पवित्रा घ्यावा लागला होता? खरं तर चायनानं मोठ्या प्रमाणामध्ये मालदीवला कर्ज दिलेलं आहे, लोन दिलेलं आहे आणि त्याच्यावर जबरदस्त असं व्याज देखील आकारलं जातं. मित्रांनो, मालदीवचा जी डी पी जिथं सहा बिलियन डॉलर आहे तिथं चायनाचं मालदीववरचं कर्ज जवळपास आठ बिलियन डॉलर आहे. म्हणजे स्वतःच्या जी डी पीपेक्षा देखील जास्त कर्ज मालदीववर सध्या चायनाचं आहे. आणि याच गोष्टीचा गैरफायदा अगदी नेहमीप्रमाणे चायनानं घेतलेला आहे. चायनानं इतरही देशांच्या बाबत साधारणतः हीच पॉलिसी वापरलेली आहे. कर्जाच्या विळख्यामध्ये हे छोटे छोटे देश अडकतात. माझा मालदीव एवढा महत्त्वाचा काय, त्याचं कारण त्याचं लोकेशन. आता याच्या लोकेशनबद्दल जर पाहायचं झालं तर मित्रांनो या ठिकाणी हा एक छोटासा देश आहे. हा देश जो काही आहे तर तो आपल्या इंडियन ओशनमध्ये हिंदी महासागरामध्ये आहे. त्या ठिकाणी साधारणतः अकराशे ब्याण्णव इतके त्या ठिकाणी ॲटॉल्स आहेत किंवा आयलँड्स आहेत. ॲटॉल्स म्हणजेच काय तर साधारणतः या पद्धतीचं समुद्रामधले बेटं असतात. हे बेटं युनिक असे असतात. हे आयलँड्स जे काही आहेत ते युनिक आहेत, कारण इथं या काठावर जमीन असते आणि मध्ये जे काही आहे तर ते समुद्राचं खारं पाणी जमा झालेलं असतं एखाद्या लेकसारखं. म्हणजे एकंदर समुद्राच्या लाटा या मधल्या भागामध्ये येत नाहीत. असे साधारणतः ट्वेंटी एटच्या आसपास नॅचरल ॲटॉल्स जे काही आहेत आपल्याला मालदीवमध्ये पाहायला भेटतात आणि पर्यटकांसाठी खरोखर हेच एक आकर्षणाचं केंद्र असतं. बेटाची संख्या भरपूर आहे, अकराशे ब्याण्णव. या मालदीवच्या बाबत एक नेहमी प्रॉब्लेम होतो मित्रांनो, इथं या बेटालावर किंवा या देशामध्ये पाण्याची प्रचंड टंचाई. आता तुम्ही म्हणाल पाणीच पाणी आहे ना, पाणी कशामुळं त्या ठिकाणी इथं कमी असेल? मित्रांनो, प्यायच्या पाण्याची प्रचंड टंचाई इथं आहे आणि त्यामुळंच मालदीवला त्या ठिकाणी वॉटर जे काही आहे, समुद्राचं पाणी जे काही आहे तर ते फिल्टर करावं लागतं आणि त्याच्यासाठी प्रचंड खर्च देखील येतो. दोन हजार चौदाला मित्रांनो मालदीवमध्ये विशेषतः राजधानी माले, याची राजधानी कोणती आहे? माले. त्या मालेमध्ये पाण्याचं इतकं प्रचंड त्या ठिकाणी संकट निर्माण झालं होतं. त्या ठिकाणी भारताच्या माध्यमातून दहा ते बारा तासाच्या आत मालदीवमध्ये आपण त्या ठिकाणी पिण्याचं पाणी पोहोचवलं होतं.
ही घटना आहे दोन हजार चौदाची, म्हणजे फार जुने उपकार नाही आहेत खरं तर भारताचे. म्हणजे स्वातंत्र्यापासूनच आपण ह्यांना मदत करत आलेलो आहोत वेगवेगळ्या माध्यमातून. आता या देशाच्या याच समस्येसाठी सध्या एस जयशंकर जे काही गेले होते आपले, तर त्यांनी एक उपाय सुचवलेला आहे. भारतानं तब्बल नऊशे तेवीस कोटी रुपये खर्च करून इथं काही प्रोजेक्ट जे काही आहेत तर ते लॉन्च केलेले आहेत आणि ह्याला दोन्ही देशांनी मान्यता देखील दिलेली आहे. ह्या नऊशे तेवीस कोटी रुपयांच्या प्रोजेक्टच्या माध्यमातून भारत या साधारणतः या देशामधल्या अठ्ठावीस बेटांवर, जे खरं तर तिथं राहण्यायोग्य सध्या नाही आहेत, पण इथं पाण्याची सोय जर झाली तर तिथं नक्कीच लोक राहू शकतात. या अठ्ठावीस बेट बेटांवर त्या ठिकाणी सिवेज ट्रीटमेंट प्लांट आणि त्याच्यासोबतच त्या ठिकाणी वॉटर फिल्ट्रेशन फॅसिलिटीज ज्या काही येतात तर त्या उभारण्याचा प्रस्ताव ठेवलेला आहे आणि त्या लवकरच उभारण्याचं काम देखील चालू होईल. खरं तर मालदीवच्या दृष्टीनं देखील ही एक चांगली गोष्ट आहे. त्यांच्याच दुर्गम अशा भागामध्ये पिण्याच्या पाण्याची सोय जर झाली तर मालदीवला ह्याचा नक्कीच फायदा होईल, पर्यटनासाठी होईल आणि त्यांच्या इकॉनॉमीसाठी देखील होईल. मित्रांनो, आता यासाठी थोडंसं आपण मालदीवच्या लोकेशनबद्दल पाहूया. भारत जो काही आहे तर तुम्हाला हा भारताचा त्या ठिकाणी सदर्न पार्ट जो काही आहे तो दिसतोय. हा जो काही आहे इंडियन ओशन, इथं श्रीलंका आणि हा जो काही आर्किपेलागो जो आहे तर हा मालदीवचा आहे. अगदी मालदीवपासून उत्तरेला जर तुम्ही बघितलं तर भारता भारताचेच बेटं इथं आणि ते म्हणजे लक्षद्वीपचे बेटं. मालदीव आणि लक्षद्वीप यांच्यामध्ये एट डिग्री चॅनल आहे. आता चॅनल काय असतं तर चॅनल म्हणजे लॅटिट्यूड. म्हणजे एकंदर हे जे काही आहे, समजा झिरो डिग्री जर म्हटलं तर ते इक्वेटर आहे आणि इक्वेटरपासून आपण जसं जसं नॉर्थला जाऊ one degree channel, two degree किंवा थ्री डिग्री या पद्धतीनं. आता पाण्यामध्ये हे जे लॅटिट्यूड असतात त्यांना शक्यतो चॅनल या नावानं ओळखलं जातं आणि मालदीव आणि लक्षद्वीप यांच्यामध्ये जे पार्टिशन करणारा चॅनल आहे तर तो एट डिग्री चॅनल आहे. मालदीवची राजधानी जी काही आहे तर ती माले आहे. माले हे देखील इथलं बऱ्यापैकी मोठं बेट, त्यातल्या त्यात मोठं बेट. मालदीव हा पूर्ण आशिया खंडामधला आकारानं सर्वात छोटा असा देश आहे मित्रांनो. अकराशे ब्याण्णव आयलँड्स आहेत, पण तरी देखील ओव्हरऑल सगळ्याच आयलँड्सचा एरिया जर बघितला तर तो तुलनेनं फार छोटा आहे. आशियामधलं सर्वात लहान असा देश आपण म्हणू शकतो आणि ह्याची लोकसंख्या देखील अगदी पाच ते साडेपाच लाखाच्या आसपास आहे. लोकसंख्येच्या दृष्टीनं हा सगळ्यात लहान दोन नंबरचा देश आहे. कुठला? आशिया खंडामधला. मित्रांनो, या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर अगदी प्राचीन संदर्भ देखील सापडतात. काही जे संदर्भ सापडलेले आहेत तर मालदीवमध्ये जे काही लोक आहेत तर ते इसवी सन पूर्व अडीच हजारमध्ये म्हणजे two thousand five hundred B C मध्ये या ठिकाणी भारतामधून त्या ठिकाणी मालदीवला शिफ्ट झालेले आहेत. काही जण असं म्हणतात की भारतामधून हे लोक श्रीलंकेला गेले होते आणि श्रीलंकेमधून मालदीवला, आणि एकंदर मालदीव जे काही आहे तर त्यांच्या संस्कृतीवर देखील भारतीयांचा खूप मोठा प्रभाव आपल्याला दिसतो. अगदी आत्ता देखील जर पाहिलं तर या पाच लाख लोकसंख्येमध्ये पंचवीस हजार लोक जे काही आहेत तर ते भारतीय आहेत.
आणि पर्यटकांमध्ये तर आपण म्हणू शकतो की अगदी पन्नास टक्केपर्यंत पर्यटक जे काही आहेत तर ते भारतातून मालदीवला सुट्ट्यांसाठी जात असतात आणि मालदीवच्या इकॉनॉमीसाठी त्यांचा एक खूप महत्त्वाचा रोल असतो. मालदीवबाबत जर बघायला गेलं तर झिरो डिग्री म्हणजेच इक्वेटरच्या तो उत्तरेला येतो, म्हणजे उत्तर गोलार्धामधला हा देश आहे. लोकसंख्या कमी आहे आणि वातावरण जे काही आहे तिथलं हवामान जे काही आहे उष्णकटिबंधीय आहे. आता एकोणीसशे पासष्टला स्वतंत्र झाल्या वेळेस त्या ठिकाणी मालदीवची अवस्था अत्यंत बिकट होती, पण हळूहळू त्यांनी या ठिकाणी ही गोष्ट हेरली. भारतासारख्या देशानं देखील त्यांना खूप मोठा सहयोग दिलेला आहे. एकदा मालदीवमध्ये जेव्हा राजकीय संकट आलं होतं, तिथल्या सत्तेचं त्या ठिकाणी उलथापालथ होणार होती, त्यावेळेस देखील भारतानं अगदी मिलिटरी पाठवून तिथली सत्ता जी काही आहे वाचवली होती. त्यावेळेस मालदीवच्या मदतीला ना अमेरिका आला ना त्यांच्यावर राज्य करणारा इंग्लंड आला, त्यावेळेस मदत केली होती भारतानं. मालदीवच्या लोकांना देखील त्यांचा याच म्हणजे भारताच्या या उपकारांची जाणीव होती. त्यांचं जे काही चलन आहे तर त्याचे त्याचं नाव देखील रुपिया आहे. रुपिया हा जो काही वर्ड आहे तर तो रुपयापासूनच आलेला आहे, मालदीवियन रुपया. आता या ठिकाणी हे सांस्कृतिक संदर्भ जे काही आहेत तर आपल्याला इथपर्यंत सांगता येतील की मालदीव हा जो काही वर्ड आहे याचं ओरिजिन देखील संस्कृतमध्ये आहे. मालदीव म्हणजेच माला, कशाची माला? दीपांची माला. ठीक आहे, म्हणजे इथं एकंदर माला आणि कशाची माला तर दीपांची माला असा आपल्याला याचा त्या ठिकाणी संधी विग्रह करता येतो. असा हा मालदीव नक्कीच या ठिकाणी स्ट्रॅटेजिकली जर बघितलं तर अत्यंत मोक्याच्या ठिकाणी आहे. त्याचं कारणही तसंच आहे मित्रांनो. या ठिकाणी इथून जे काही जहाजं जातात, ठीक आहे, म्हणजे एकंदर या ठिकाणी या मार्गानं जे काही चायनाकडे वगैरे जहाजं जातात तर इंडियन ओशनमध्ये ह्यांचं लोकेशन त्यामुळेच एक महत्त्वाचं ठरतं. आता अशा या मालदीवबद्दल आणखी जर बघायला गेलं तर भविष्यामध्ये भारत आणि मालदीव यांचे संबंध निश्चितच भारतासाठी आणि मालदीवसाठी देखील महत्त्वाचे ठरणार आहेत. त्यांची जिओग्राफी बघितलेली आहे आपण आणि सध्याचे जे काही संबंध बिघडलेले आहेत ते सुधारण्याच्या टप्प्यापर्यंतही देखील आपण पाहिलेले आहेत. एकंदर ही जर परिस्थिती जर पाहिली तर खरं तर मालदीवनं मागच्या काळामध्ये जे काही केलं तर हे चुकीचं म्हणता येईल, कारण कधीही चायनासारख्या देशापेक्षा भारतासारखा त्या ठिकाणी निर्हेतुक मदत करणारा जो शेजारी आहे तर तो मालदीवसाठी कधीही उपयोगाचाच असणार आहे. आणि याच दृष्टीनं याचीच प्रचिती आपण सध्या दिलेली आहे. नऊशे तेवीस कोटी रुपयांचे एवढे मोठाले प्लॅन्ट मालदीवला या ठिकाणी आपण उभारून देतोय, जेणेकरून या ठिकाणी भारताची इच्छा नाही की मालदीवचं नुकसान व्हावं. जरी आपण लक्षद्वीपला प्रमोट करण्याचं धोरण मालदीवसोबत संबंध बिघडल्यानंतर केलेलं होतं तरी देखील या माध्यमातून मालदीवला दीर्घकालीन नुकसान व्हावं असा कोणताही हेतू भारताचा नव्हता आणि नसेलही. तर याच दृष्टीनं हे एक आपलं परराष्ट्र संबंधामधलं एक मोठं यश आहे असं आपण म्हणू शकतो. मित्रांनो, याच पद्धतीनं आपण आंतरराष्ट्रीय घडामोडी ज्या काही घडतायत तर त्या संदर्भात वेगवेगळे यूट्यूबचे व्हिडिओ जे काही येतात तर तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.